माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते भरडू गटात गावकऱ्यांना भजनी साहित्य तसेच युवकांना क्रिकेट किटचे वाटप. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत नवापूर तालुक्यातील भरडू गटात गावकऱ्यांना भजनी साहित्य आणि युवकांना क्रिकेट किटचे वाटप नवापूर विधानसभाचे माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी नवापूर तालुक्यातील डोगेगाव, जामदा, बिलदा, तारापूर, वडफळी, लहान कडवान, मोठे कडवान, भरडू सोनारे, तारपाडा येथील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळांना भजनी साहित्य, युवा क्रिकेटपटूंना क्रिकेटचे किट वाटप करण्यात आले. सदर साहित्य वाटप झाल्याने सर्व मंडळ सदस्य, महिला वर्ग, क्रिकेटपटूंनी शरददादांचे मनापासून आभार मानले. माजी आमदार शरददादा गावित यांचा एका हाकेला ओ देणारे तारपाडा यशवंतदादा, सरपंच बाबूदादा धरमसिंग, विलास वळवी, विनायक गावित, वि- जीवादाक महाराज, वनकर वळवी, प्रवीण गावित, प्रभा वसावे, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते. सोनारे राजेंद्र दादा, माजी सरपंच सोनारसिंग वळवी, पिंट्यादादा उपसरपंच, शैलेश दादा इंद्रसिंग ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी उपस्थित होते. वडफळी मेघाताई वळवी सरपंच, सत्यपाल दादा माजी सरपंच, गोविंद दादा उपसरपंच, इलुबाई वळवी ग्रामपंचायत सदस्य, प्रियंकाताई ग्रामपंचायत सदस्य, केशव वळवी, विलास वसावे, रवींद्र वळवी, भिलक्या वसावे, भीमसिंग वसावे, सखाराम वसावे, रवींद्र वसावे कार्यकर्ते तसेच नवापूर तालुक्यातील भरडू गटातील गावकरी, लाभार्थी, युवक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.
आज बावीस तारीख, आज अ, आदिवासी विकास मार्फत न्यूक्लियस बजेटमधून शरददादाच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या गावात भजनी साहित्य भेटलं आहे. आमच्या गावात भाती संप्रदायाचे जे भजन मंडळी होती त्यांना भजनीचा संच भेटला आहे व शरददादाच्या अ, अ, प्रयत्नाने गाई म्हशी किंवा अ, क्रिकेटचे साहित्य अशा अनेक योजना सत्तेवर नसताना सध्या शरददादा हाक मारले की येतात, एका फोनावर हजर राहतात, दुःख सुखामध्ये येतात. तसंच आमच्या गावाला जे भजनी साहित्य भेटलं त्याच्याने मी भाती संप्रदायाचा दासू महाराज म्हणून त्यांच्या पूर्ण गावाच्या वतीने आभार मानतो.
ओके.